सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस. वैष्णवी मडकईकर सत्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस. सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनारकामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं.
देवगड म्हटलं की चटकन तोंडाला पाणी सुटतं आणि नजरेसमोर येतो तो देवगड हापूस. देवगड हापूसची ख्याती जगभरात पसरली आहे. देवगड तालुक्यातील कुणकेश्वर गावच्या इतिहासात अकरा मे हा दिवस कुणकेश्वरला देवगड हापूस दिवस म्हणून साजरा केला जातो. याचं कारणही तसंच आहे. कुणकेश्वरमधील आंबा बागायतदार आणि देवस्थान ट्रस्ट यांच्या संकल्पनेतून श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आंब्याची आरास करण्याचा संकल्प करण्यात आला. आज बघता बघता त्याला दहा वर्ष झाली. दरवर्षी अकरा मे या कालावधीत देवगड हापूसची आरास न चुकता केली जाते. देवगड तालुक्यातील आणि कुणकेश्वर पंचक्रोशीतील आंबा बागायतदार न चुकता कुणकेश्वर चरणी हापूस आंब्याच्या पेट्या आरास करण्यासाठी देत असतात. यातूनच ही आरास केली जाते. कुणकेश्वर मंदिरातील गाभारा, सभामंडप, बाहेरील सभामंडप या ठिकाणी ही आरास करण्यात आली. अनेक भक्तगण कुणकेश्वरला ही देवगड हापूस आंब्यांची आरास पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात दाखल होतात. त्याचं फोटो सेशन करणं पसंत करतात. कुणकेश्वर मंदिरात केलेल्या या आरासमधील हापूस आंबे प्रसाद माध्यमातून भाविकांना दुसऱ्या दिवशी वितरित केला जातो.